नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 200 जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कनिष्ठ सहाय्यक अर्थात ज्युनियर असिस्टंटचं हे पद आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी आणि वेतन तुम्हाला पर मंथ या ठिकाणी 32,000 ते 35,000 दरम्यान मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. यासाठी ऑनलाईन तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. LIC HFL अर्थात LICच्या लाईफ हाउसिंग फायनान्स लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असिस्टंट अर्थात कनिष्ठ सहाय्यक पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता नोटिफिकेशनमध्ये त्यांनी म्हणलेलं की online applications are invited from eligible candidates who must be citizen of India for selection and appointment as junior assistant. The vacancies are as under. State wise त्यांनी वॅकन्सी दिली आहे. टोटल 200 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. जर तुम्ही बघितला तर तुम्हाला समजेल की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुम्हाला सर्वात जास्त जागा पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये 53 जागा या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो याच्या भरल्या जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर मिळणार आहे, प्लस नोकरी ठिकाण सुद्धा 53 जागांमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सीज बघितल्यानंतर आपण बघूया यासाठी remuneration for junior assistant CTC तुमची कशा प्रकारे राहणार आहे. तर बघा, emoluments per month will be in the range of 32,000 to 35,200 या दरम्यान तुमची त्या ठिकाणी सॅलरी असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला HRA बाकीचे जे काही बेनिफिट्स असणार आहेत ते सुद्धा मिळणार आहे. सिटी कॅटेगरी वाईज त्यांनी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3ला कशा प्रकारे सॅलरी झालेली आहे. त्या दरम्यान तुम्ही बघू शकता 32,400 ते 35,200 दरम्यान तुमची या ठिकाणी मित्रांनो सॅलरी ही पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ॲन्युअल कम्पन्सेशन सुद्धा किंवा CTC सुद्धा त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी mediclaim, gratuity, group insurance scheme, housing loan, performance link incentive या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळत आहेत. हे या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय राहणार आहे या 200 पदांसाठी अर्ज करण्यासाठी. तर नॅशनॅलिटी तुम्ही बघू शकता इंडियन असणे आवश्यक आहे. एज या ठिकाणी 21 ते 28 वर्षे एज लिमिट असणे आवश्यक आहे. ह्या दरम्यान तुमचा एज असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यामध्ये ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये असेल तरी चालेल. मिनिमम 60% मार्क्स असणे आवश्यक आहे, हे महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही करस्पॉन्डन्स किंवा डिस्टन्स यामध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर मात्र तुम्ही एलिजिबल होणार नाही. तुमचं फुल टाइम ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, 60% मार्क्स. या व्यतिरिक्त कॉम्प्युटर लिटरसीमध्ये त्यांनी मागितलं आहे की ऑपरेटिंग अँड वर्किंग नॉलेज कॉम्प्युटरचं असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये सर्टिफिकेट, डिप्लोमा किंवा डिग्री कॉम्प्युटर ऑपरेशन्स लँग्वेजमधले असेल किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा सब्जेक्ट तुमचा डिग्री लेवलला असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. वर्क एक्सपिरियन्स असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, गरजेचा नाही आहे, मॅन्डेटरी नाही आहे आणि कॉम्प्युटर स्किल्स रिक्वायर्ड आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बेसिक क्वालिफिकेशन 60% कोणतीही पदवी आणि तुम्हाला कॉम्प्युटर लिटरसी असेल तर अर्ज करता येईल या पदासाठी.
पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो आणखीन गोष्टी म्हणजे सिलेक्शन प्रोसिजर कशा प्रकारे राहणार आहे, तर या पदासाठी ऑनलाईन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमचं मित्रांनो सिलेक्शन होईल. यामध्ये जे ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे त्यामध्ये इंग्लिश लँग्वेजचे 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी, लॉजिकल रिझनिंग 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी, जनरल अवेअरनेस 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी, न्यूमरिकल ॲबिलिटीचे 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी आणि कॉम्प्युटर स्किलचे 40 क्वेश्चन हे 40 मार्कांसाठी राहणार आहेत. अशी टोटल 200 क्वेश्चन आणि 200 मार्कांची एक्झाम राहणार आहे, ज्याचं ओनली इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. टोटल 120 मिनिटांचा टाईम आहे ज्यामध्ये तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेजमध्ये एक्झाम होणार आहे, 0.25 मार्क डिडक्ट केले जातील जर तुमचा आन्सर रॉंग असेल तर. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स यांनी कुठे कुठे दिलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता भरपूर ठिकाणी एक्झाम सेंटर्स आहेत, ज्यामध्ये Mumbai, Navi Mumbai, Greater Mumbai, Thane MMR region, Nagpur, Pune, Aurangabad, Nashik, Amravati, Kolhapur, Jalgaon या ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. छत्रपती संभाजीनगर हे सुद्धा एक्झाम सेंटर आहे, नाशिक आहे, अमरावती, कोल्हापूर, जळगाव ही लोकलला किंवा डिस्ट्रिक्ट वाईज दिलेले आहेत. तर मुंबई आणि नागपूर या ठिकाणी सुद्धा तुमचं एक्झाम सेंटर राहणार आहे. तुम्ही नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा, या ठिकाणी ॲप्लिकेशन फी अर्ज करण्यासाठी 800 रुपये फॉर्म फी देणे आकारलेली आहे. अधिक 18% GST सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. सर्वांना सेमच फी राहील. 25/7/2024 पासून 14/8 पर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत. याबाबतचं टाईमलाईन तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल, ज्यामध्ये 25/7 ते 14/8 दरम्यान तुम्ही अर्ज करू शकता. 7 ते 14 दिवसाच्या अगोदर तुम्हाला एक्झामच्या हॉल तिकीट त्यामध्ये अवेलेबल होईल आणि सप्टेंबर 2024 मध्ये टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे एक्झामची त्यांनी. यासाठी LIC हाऊसिंगच्या वेबसाईटवर किंवा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो eMahaJobs वेबसाईटवर मी या भरतीचा अपडेट मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. बँकिंगसाठी जर तयारी करत असाल तर सेमच सिलेबस आहे, या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येऊ शकते. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.